आदरणीय दादा आले, तुम्ही आला, तुमच्या आधी मला भाषण करायचं होतं, मग मी बोलू शकत होतो, पण आता मी काय जास्त बोलणार नाही. पण माझ्या वडिलांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय दत्ताभाऊ आणि या पूर्ण व्यासपीठाच्या उपस्थितीमध्ये मी माझ्या धाराशिवच्या प्रत्येक नागरिकाला एवढाच शब्द देतो, आदरणीय दादांनी तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचा आमदार असताना पण आपल्या या धाराशिव शहराशी आपली नाळ जोडलेली आहे. धाराशिव विधानसभेची सेवा करण्याचं संधी ही आदरणीय राणादादांना 2014 ते 19 मिळाली. आणि माझी विनंती माझ्या धाराशिवकरांना एवढीच आहे, 114 कोटीची आपल्याला मिळालेली निधी ही फक्त सुरुवात आहे. 114 कोटी रुपये ही एवढी मोठी निधी या शहराच्या प्रत्येक रस्त्याला चांगलं करण्यासाठी आपल्याला मिळालेली आहे. शहराचा कायापालट व्हावा, शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास घडवून आणावा, रस्ते चांगले व्हावे, यासाठी आपण ती निधी आणली. ही निधी थांबवण्याचा प्रयत्न या विरोधकांनी केला. शहरामध्ये तर बॅनर लावलेले होते की पालकमंत्र्यांकडे भीक मागून प्रवेश करतो म्हणून त्यांनी शहराची निधी थांबवण्याचा प्रयत्न केला. पण आदरणीय सरनाईक साहेब, आदरणीय राणादादांची चर्चा झाल्यावर ती स्थगिती 4 नोव्हेंबरला उठून येणाऱ्या 4 डिसेंबरला हे काम पूर्ण ताकदीनं आपल्या शहरामध्ये चालू होणार आहे. 114 कोटी ही फक्त सुरुवात आहे. येणाऱ्या उद्याच्या दिवसात तुम्ही कमळाला मतदान करावं, आपल्या अध्यक्षा सौ नेहाताईंना आपण मतरूपी आशीर्वाद द्यावा, आपले सर्व नगरसेवक आपण पूर्ण ताकदीनं निवडून द्यावे. 114 कोटी तर सुरुवात आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये आदरणीय देवाभाऊ, आदरणीय राणादादा व भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून या शहरामध्ये आपण किमान 500 कोटी रुपयाची निधी आणि विकासाचे कामं केल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून मी जास्त आपला वेळ न घेत उद्या पूर्ण ताकदीनं आपण मतरूपी आशीर्वाद भारतीय जनता पक्षाच्या आपल्या अध्यक्षांना आणि सर्व उमेदवारांना द्यावा हेच मी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.